जय भारत मित्रांनो, आज आपण स्वतःला खूप मोठा दार्शनिक समजणारा जो एक ब्राह्मण चोर आहे त्याची पोलखोल करणार आहोत. आपणा सर्वांना माहीत आहे की आज आपल्या देशाचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस, जयंती आहे आणि हा दिवस भारत सरकार राष्ट्रीय शिक्षक दिवस म्हणून मनवत असतं. काँग्रेसच्या शासनाच्या काळात हा दिवस मनवायला सुरुवात झाली होती. आता हा जो काही राधाकृष्णन आहे याचा दिवस शिक्षक दिवस म्हणून का साजरा करत असतील? तो तर एक राष्ट्रपती आहे, मग त्याचा शिक्षणाशी काय संबंध? पण हा जो राधाकृष्णन आहे हा राधाकृष्णन अगोदरच्या त्याच्या काळामध्ये कोलकाता विद्यापीठामध्ये प्राध्यापक होता, तत्वज्ञानाचा प्राध्यापक. त्या अगोदर मला वाटतं तो म्हैसूरला प्राध्यापक होता, म्हैसूरच्या विद्यापीठात. आणि तिथून तो एकोणीसशे एकवीसला कोलकाता विद्यापीठामध्ये जॉईन झाला होता. आणि मग एक शिक्षक राष्ट्रपती झाला म्हणून त्याचा जयंती दिवस हा शिक्षक दिवस म्हणून मनवला जावा असा विचार पुढं आला. आणि मग केंद्रातील त्यावेळच्या काँग्रेस सरकारने हा दिवस राष्ट्रीय शिक्षक दिवस म्हणून मनवायला सुरुवात केली. आणि मग तेव्हापासून दरवर्षी मग यावर्षी राष्ट्रपतीच्या हस्ते आदर्श शिक्षक पुरस्कार दिले जातात, राष्ट्रीय पुरस्कार वगैरे सगळे दिले जातात. आणि आमचे बहुजन सुद्धा, आमचे मराठी बहुजन सुद्धा त्यांना इतिहास माहीत नसल्यामुळे हा दिवस मोठ्या धामधुमीने तेही मनवतात. सर्वजण व्हॉट्सॲप, फेसबुक, सोशल मीडियावर एकमेकांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देत बसतात. पण हा जो राधाकृष्णन आहे हा खरंच तेवढ्या पात्रतेचा आहे का, ते आपण बघूया. तर या राधाकृष्णनच्या संदर्भामध्ये तो जेव्हा कोलकाता या ठिकाणी प्राध्यापक म्हणून तिथल्या विद्यापीठामध्ये रुजू झालेला होता, त्यावेळचा एक किस्सा खूप फेमस आहे. तो किस्सा काय आहे, तर या राधाकृष्णांना त्या विद्यापीठामध्ये असताना एक चोरी केली होती. ती चोरी नेमके काय होती ते आपण बघूया. तर एकोणीसशे एकवीसला तिथे जॉ सर्व्हिसमध्ये जॉईन झाल्यानंतर याच्याकडे एका विद्यार्थ्याने आपला थिसिस दिला होता, प्रबंध दिला होता पीएच डीसाठी. त्याच विद्यापीठात शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याने, त्या विद्यार्थ्याचं नाव आहे जदुनाथ सिन्हा, या विद्यार्थ्याने भारतीय दर्शन हा विषय घेऊन त्या संदर्भातील प्रबंध हा या विद्यापीठामध्ये सादर केला होता. आणि या प्रबंधाचे जे परीक्षक होते ते तिघ जण होते. त्यातला पहिला होता डॉक्टर राधाकृष्णन, दुसरा होता डॉक्टर ब्रिजेंद्रनाथ सील आणि तिसरा होता डॉक्टर डी एन सील. या तिघांना त्याने सन एकोणीसशे एकवीसला आपला भारतीय तत्वज्ञान, इंडियन फिलॉसॉफी या विषयावरील प्रबंध सादर केला होता. आता तो प्रबंध या तिघांनीही वाचला, तसा तो राधाकृष्णननेही वाचला आणि त्याच्या डोक्यात काहीतरी वेगळंच चमकलं. त्याने त्या प्रबंधाची प्रत दाबून ठेवली. दोन वर्ष ती प्रत दिलीच नाही आणि त्या विद्यार्थ्याचा जो पीएचडीच्या संदर्भामध्ये सुद्धा निकाल त्याने दोन वर्ष तसाच दाबून ठेवला. त्याला दोन वर्ष पीएचडी दिलीच नाही. या दरम्यान घाई गडबडीमध्ये त्याने एकोणीसशे तेवीसला एक पुस्तक प्रकाशित केलं लंडनमधून. त्या पुस्तकाचं नाव होतं भारतीय तत्वज्ञान. आणि या पुस्तकाच्या प्रकाशनानंतर मग त्याच वर्षी, म्हणजे पुस्तक प्रकाशित झाल्यानंतर एकोणीसशे तेवीस मध्येच तो जो विद्यार्थी होता जदुनाथ सिन्हा, त्याला त्याची पीएचडी बहाल केली. आता जदुनाथ सिन्हाने काही फारसं लक्ष दिलं नाही. मग नंतर तो जे पुस्तक आहे भारतीय तत्वज्ञान, जे लंडनहून प्रकाशित केलं होतं, ते पुस्तक अपघाताने या जदुनाथ सिन्हाच्या वाचनात आलं आणि त्याचं डोकंच गरगरायला लागलं. असं काय होतं त्या पुस्तकात? तर त्या पुस्तकामध्ये या जदुनाथ सिन्हाने जो प्रबंध सादर केला होता त्यातले प्रकरणच्या प्रकरण जसेच्या तसे घेण्यात आलेले होते.
म्हणजे या चोराने, डॉक्टर राधाकृष्णन नावाच्या या चोराने कॉपी तर केलीच होती, पण ती कॉपी बदलून सुद्धा केली नव्हती, जशीच्या तशी त्यानं ते लिहून टाकली होती. जसे आपले कॉपी करणारे पोरं असतात ना, काही काही बिंडोक असतात, जसं इकडून बाहेरच्यांनी कॉपी दिली ते जशीच्या तशी लिहून काढतात आणि मग जो परीक्षक असतो त्याला ते बरोबर कळतं, जो पेपर चेक करणारा असतो त्याला बरोबर कळतं की ही कॉपी आहे. पण काही काही स्मार्ट असतात, हुशार असतात, बाहेरून कॉपी आली तरी ते वाचून घेतात आणि मग त्याचं आपल्या मनाने त्या कॉपीचं कन्व्हर्जन करून त्या पद्धतीनं ते लिहितात. म्हणजे हा जो राधाकृष्णन होता हा बिंडोकांचा एक बाप होता हे याच्यातून दिसतं. जशीच्या तसे प्रकरणं घेतले आणि त्यांनी ते पाहिलं आणि मग त्याने विद्यापीठाकडे तक्रार केली. पण राधाकृष्णनने सुरुवातीला त्याला दमदाटी केली, कारण राधाकृष्णन म्हणजे त्या काळामध्ये ते पुस्तक प्रकाशित झाल्यामुळे तर तो आणखीच प्रसिद्धी पावला होता. आणि त्याने थोडंसं दमदाटी केली की आपला दोघांचाही विषय सारखा आहे, त्यामुळं मग असू शकतं. असे ते जे वृत्तपत्रांमध्ये सुद्धा बातम्या यायला लागल्या तर त्यांना सुद्धा असंच क्लॅरिफिकेशन द्यायला लागला. आता प्रॉब्लेम असा झाला होता की हे जे पुस्तक याने लिहिलं होतं हे पुस्तक जवळपास दोन हजार पेजचं पुस्तक होतं आणि त्याला ते हा प्रबंध याला phd देण्याच्या अगोदर ते पुस्तक त्याला गडबडीनं प्रकाशित करायचं होतं. म्हणजे त्याला जर उद्या प्रकरण कोर्टात गेलं तर त्याला दावा करता आला असता की मी हे पुस्तक माझं अगोदर प्रकाशित झालेलं आहे आणि यानेच प्रबंध याचा नंतर आलेला आहे आणि याला phd नंतर मिळालेली आहे, त्यामुळे हाच चोर आहे, अशा पद्धतीचा त्याला कोर्टामध्ये सिद्ध करता आला असतं. म्हणून त्याने सगळी ही गडबड केली आणि त्या दोन हजार पेजच्या एवढ्या मोठ्या पुस्तकाला लवकर प्रकाशित करण्याच्या त्याच्या नादामध्ये त्या पुस्तकात कॉपी करताना आपण काही चेंजेस केले पाहिजे याला त्याला वेळच मिळाला नाही आणि त्याने जसेच्या तसे प्रकरण त्याच्यामध्ये टाकले. याला बिंडोकपणा म्हणतात. बदमाश तर ती असतातच, ब्राह्मण हे बदमाश असतातच, पण हा बदमाशी होता आणि बिंडोकी होता हे या प्रकरणावरून तुम्हाला दिसतंय. मग आपलं कोणीच ऐकत नाही हे बघून या जदुनाथ सिन्हाने काय केलं, मग कोर्टामध्ये केस टाकली आणि मग कोर्ट कोर्टात केस त्याच्यावरती वीस हजार रुपयाचा मानहानीचा वीस हजार रुपयाचा दावा ठोकला. कोणावरती? राधाकृष्णनवरती, जदुनाथ सिन्हाने. म्हणजे विद्यार्थ्याने शिक्षकावर दावा ठोकला की माझ्या प्रबंधाची चोरी केली असा दावा ठोकला. मग दावा ठोकल्यानंतर मग याने काय केलं राधाकृष्णननं, आपण चोर सिद्ध होऊ नये म्हणून उलट जदुनाथ सिन्हावर पुन्हा एक लाख रुपयाचा मानहानीचा दावा ठोकला. प्रकरण कोर्टामध्ये यायला लागलं, पुरावे समोर यायला लागले आणि मग राधाकृष्णनची एक एक चलाखी, एक एक चोरी कोर्टासमोर उघड व्हायला लागली. बाहेर प्रकरण सगळीकडे प्रतिष्ठेचं बनलं, सगळ्या वृत्तपत्रांमध्ये बातम्या यायला लागल्या, सगळीकडे राधाकृष्णनची बदनामी होईल की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. राधाकृष्णनलाही आता काय करावं काही कळेना. मग राधाकृष्णनने त्यावेळेला त्या कोलकाता विद्यापीठामध्ये एक उपकुलगुरू होते, त्यांचं नाव आहे श्यामाप्रसाद मुखर्जी. हे नाव तुम्ही ऐकलेलं असेल. हा जो श्यामाप्रसाद मुखर्जी आहे हा भारतीय जनसंघाचा संस्थापक आहे. बघा कनेक्शन लक्षात घ्या, तो भारतीय जनसंघाचा संस्थापक आहे. भारतीय जनसंघ म्हणजे आजचं भारतीय जनता पार्टी, आणि हा मूळचा आर एस एसचा होता कार्यकर्ता. कोण? श्यामाप्रसाद मुखर्जी, तो उपकुलगुरू. आणि मग त्याच्याकडे हा राधाकृष्णन गेला, त्याला सगळं सांगितलं, ते मित्र असतील. मग त्या राधा श्यामाप्रसाद मुखर्जीने विद्यार्थी जदुनाथ सिन्हा आणि प्राध्यापक राधाकृष्णन यांना एकांतात एकत्र बसवलं आणि दहा हजार रुपयांमध्ये ही केस मिटवाय मिटवायला त्या विद्यार्थ्याला सांगितलं. म्हणजे राधाकृष्णननं त्या जदुनाथ सिन्हा या विद्यार्थ्याला ही केस बाहेर मिटवून टाकू असं कमिट करून, त्याच्याकडून कमिट करून घेऊन त्याला दहा हजार रुपये दिले आणि ही केस कोर्टाबाहेर मिटवली. बघा, म्हणजे हा राधाकृष्ण, याच्यामध्ये आता दोन तीन गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. मध्यस्थी कोण करतोय? आर एस एस वाला. कोणासाठी करतोय? राधाकृष्णनसाठी. आणि राधाकृष्णनला काँग्रेस भारताचा पहिला उपराष्ट्रपती बनवतो आणि नंतर राजेंद्र प्रसाद गेल्यानंतर राष्ट्रपती बनवतोय. कनेक्शन लक्षात घ्या. त्याच आर एस एसला नेहरू एकोणीसशे चौसष्टला, मला वाटतं बासष्ट का चौ त्रेसष्टला, मला इसवी सन थोडंसं मागे पुढे होईल, सव्वीस जानेवारीच्या परेडला तिथे संचलनासाठी बोलावतो. हे कनेक्शन लक्षात घ्या. हे काँग्रेस आणि भाजप वेगळे नाहीत, हे पण तुम्हाला मी या निमित्ताने सांगतोय. म्हणजे अशा पद्धतीचा चोर आपल्याला या राधाकृष्णनमध्ये कसा दिसतोय बघा. या संदर्भामध्ये ओशो उर्फ रजनीश यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे जो मछली बिन नीर. या पुस्तकामध्ये सुद्धा हे जे काही प्रकरण आहे या प्रकरणाची माहिती आलेली आहे. ती मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवतो की ओशो त्यांचं एक व्याख्यान चालू होतं, ते व्याख्यानाचं नंतर पुस्तकामध्ये रूपांतर केलं आणि ते व्याख्यानाच्या दरम्यान हा किस्सा त्यांनी सांगितलेला आहे. तर ते काय म्हणतात बघा ओशो, चोरी इस देश में बहुत चलती है, छोटे छोटे लोग ही चोरी नहीं करते, बड़े बड़े लोग चोरी करते हैं. उन्नीस सौ तीस में, ॲक्च्युली एकोणीसशे तीस मध्ये कोर्टातून ते प्रकरण कोर्टात गेलं होतं म्हणून यांनी एकोणीसशे तीस म्हटलेलं आहे. प्रकरण एकोणीसशे एकवीस पासून हे सुरू झालेलं आहे, लक्षात घ्या.
उन्नीस सौ तीस उन्नीस सौ तीस में सर्वपल्ली राधाकृष्णन पर कलकत्ता की हाईकोर्ट में मुकदमा चला चोरी का, कि उन्होंने एक विद्यार्थी जदुनाथ सिन्हा की phd की थीसिस में से पन्ने के पन्ने चुरा लिए, चैप्टर के चैप्टर चुरा लिए. जिस किताब से डॉक्टर राधाकृष्णन जगत विख्यात हुए वह पूरी की पूरी चोरी है. इंडियन फिलॉसफी नाम की किताब से वे प्रख्यात हुए, वह एक विद्यार्थी की एक थीसिस थी, एक गरीब विद्यार्थी की. उसकी थीसिस उसके पास जांच के लिए आई थी. म्हणजे जदुनाथ सिन्हाची थीसिस राधाकृष्णनकडे जांचसाठी आली होती. प्रोफे वे प्रोफेसर थे, परीक्षक थे. उसकी थीसिस को तो दबा रखा उन्होंने और जल्दी से अपनी किताब पहले छपवा ली, ताकि अदालत में यह कहने को हो जाए कभी अगर मामला बिगड़े भी कि मेरी किताब पहले छपी. अकाद मुकदमा चला और मामला पकड़ में आ गया, क्योंकि उससे थीसिस उनके पहले किताब के छपने के एक डेढ़ साल पहले विश्वविद्यालय में समर्पित की थी. डेढ़ साल से वह राधाकृष्णन के पास पड़ी थी और एकाध वाक्य मिल जाए तो समझ में आता है, चैप्टर के चैप्टर वही के वही. जल्दी में करना पड़ा उनको, तो उसमें कुछ थोड़े बहुत मेल मिलान भी कर देते, थोड़ी मिलावट भी कर देते, जैसा एक मुल्क में चलता है, इधर उधर कुछ मिला जुला कर एक सा कर देते तो शायद पकड़ में इतनी जल्दी भी ना आते. लेकिन जल्दी छपवानी थी क्योंकि वह थीसिस पड़ी थी उसकी. उसको विश्वविद्यालय पीछे पड़ा था कि आप लौटाइए, हाँ या ना कुछ भी भरिए. और मजा तुम देखते रहो देखते हो, उन विद्यार्थी उस विद्यार्थी को उन्होंने फेल किया. फेल किया इसलिए कि उसको फिर से थीसिस लिखनी पड़ेगी, उसमें और दो साल लगेंगे, तब तक उनकी किताब जगत विख्यात हो गई हो जाएगी, तब तक मामला बिल्कुल गड़बड़ हो जाएगा. लेकिन वो विद्यार्थी भी तो था तो गरीब, लेकिन उसने जब इनकी किताब देखी तो दंग रह गया, भरोसा ही ना आया. हाईकोर्ट में मुकदमा गया. उस विद्यार्थी को दस हजार रुपए देकर किसी तरह, गरीब विद्यार्थी था, किसी तरह राजी किया और अदालत से मुकदमा वापस लौटाया. राधाकृष्णन जैसे लोग जो बाद में भारत के राष्ट्रपति बने, ये तक चोरी करते हैं. इस देश में चोरी का तो हिसाब ही नहीं है. बड़ा आश्चर्यजनक है यह देश. यहाँ मेरे देखे अधिकतर लोग बस उधार चलाते रहते हैं. जिनको तुम ज्ञानी और पंडित कहते हो वो भी सब चोरी, अपना अनुभव तो कुछ भी नहीं. म्हणजे या ब्राह्मणांनी यांच्या डीएनए मध्ये चोरी आहे, डीएनए मध्ये. हा राधाकृष्णन का चोर आहे? याच्या डीएनए चोरी ना हो. यांनी जातक कथांमधून चोरी केली, रामायण महाभारत लिहिलं. हे जे वेद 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 म्हणतात, हे वेद जे आहेत हे सुद्धा बौद्धांचे आहेत. जेव्हा फाह्यान सॉरी युआन शांग सातव्या शतकामध्ये भारतात आला होता तेव्हा तो नालंदा विद्यापीठामध्ये राहिला होता आणि नालंदा विद्यापीठामध्ये वेद सुद्धा शिकवले जात होते आणि त्या वेदांचे नाव सुद्धा त्याने लिहिलेले आहेत. काय लिहिलेले आहेत माहिती आहे? सातव्या शतकात वेदांची नावे साऊ, ट्यू, पिंग आणि चू ही वेदांची नावे आहेत. हेच वेद चोरले ब्राह्मणांनी, त्याचं ब्राह्मणीकरण केलं आणि आजचे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद हे वेद आपल्या पुढे ठेवले. मी पाठीमागे एक स्ट्रीम लाईव्ह त्या संदर्भामध्ये केलेलं आहे की वेद कसे सहाशे वर्षांपूर्वीचे आहेत. ब्राह्मणांच्या चोऱ्या लक्षात घ्या. कन्न जातक चोरलं आणि त्यापासून काय बनवलं? महाभारत बनवलं. दशरथ जातक चोरलं, त्यापासून काय बनवलं? रामायण बनवलं. जातक कथा चोरल्या, काय बनवलं? पंचतंत्र बनवलं. तो विष्णू शर्मा जो पंचतंत्राचा निर्माता सांगितला जातो तो सुद्धा त्याचं नावही वेगळंच आहे. हे विष्णू शर्मा हे खूप आताच्या का आता आता दिलेलं नाव आहे त्याला. हे शर्मा गिर्मा आडनाव त्या काळात नव्हते. त्याचं नाव सुद्धा तो बौद्ध भिक्खू होता. भिक्खूने सांगितलेले त्या जातक कथा होत्या. त्याचं यांनी पंचतंत्रामध्ये, संस्कृत पंचतंत्रामध्ये रूपांतर केलं. म्हणजे किती चोरी यांनी केलेली. यांनी बुद्ध चोरला आणि बुद्ध चोरून त्यापासून बालाजी उभा केला, त्यापासून जगन्नाथ उभा केला, त्यापासून विठ्ठल उभा केला. हे सगळे बुद्धाचे विहार, मंदिर, विहार आणि स्तूप चोरले आणि यांनी यांचे मंदिरं उभे केले ब्राह्मणांनी. सगळ्या गोष्टींचं ब्राह्मणीकरण करून त्याच्यावरती यांनी कब्जा केला. ही चोराचीच अवलाद आहे, यांच्या डीएनए मध्ये चोरी आहे. आणि त्यामुळं मग हा राधाकृष्णन तरी कसा त्यापासून वेगळा असेल, म्हणून त्याने ही चोरी केली. हा राधाकृष्णन ज्याच्या नावाने आज शिक्षक दिन साजरा केला जातात, हा प्रचंड परंपरावादी होता, प्रचंड ब्राह्मणवादी होता, हा चातुर्वर्ण व्यवस्थेचा समर्थक होता, हा स्त्रियांचा द्वेष करणारा होता. याच्या मुलाने पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्या मुलाने सुद्धा सांगितलेलं आहे माझ्या बापाने माझ्या मायला किती त्रास दिला, या मुलाने सांगितलं याच्या. आणि अशा माणसाच्या नावानं तुम्ही शिक्षक दिन साजरा करता, त्याला राष्ट्रपती बनवता. म्हणजे आपल्याला वाटतं जे काही पुरोगामी आहे त्यांना काँग्रेस चांगलं, भाजप खराब, हे दोन्ही एकाच माळेचे मणी आहेत. आता आता तुम्हाला राहुल गांधी परिवर्तनवादी विचाराकडे येत आहे असं वाटत असेल, त्याचा थोडाफार क्षणिक झालेला तो बदल असू शकतो, परिस्थिती पाहून ते बदललाही असेल. पण डीएनए काय आहे काँग्रेसचाही? काँग्रेसचा डीएनए तोच आहे. फुल्यांची सत्यशोधक चळवळ मारण्यासाठी पुण्यातल्या आणि मुंबईतल्या ब्राह्मणांनी जे उभं केलं ते म्हणजे राष्ट्रीय महासभा, जे आजची काँग्रेस, ज्याला आज काँग्रेस म्हणतात, ती राष्ट्रीय महासभा. फुलेंनी त्याला ब्राह्मणांची सभा म्हटलेलं आहे.
फुलेंना जेव्हा निमंत्रण देण्यात आलं त्याचं ते गेले नाही. या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. आणि आपल्या देशामध्ये खऱ्या अर्थानं बहुजन समाज, मराठा बहुजन समाज यांचा विचार, यांचा खरा इतिहास, यांची संस्कृती, यांची परंपरा आणि यांचे प्रश्न सोडवण्यासाठीचा एक राजकीय प्रवाह अजूनही सुरू झालेला नाही आहे. तो सुरू करण्याची खूप गरज आहे. आणि त्यामुळं या अशा चोरांचे हे जे काही जयंत्या मयंत्या ज्या आहेत, ज्या आमच्यावर लादण्यात येत आहेत, त्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. खरा शिक्षक दिन हा क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाई फुले यांचे महात्मा फुलेंचा स्मृतिदिन आणि सावित्रीमाईंचा जन्मदिन हे खरे शिक्षक दिन आहेत. ते राष्ट्रीय शिक्षक दिन म्हणून आपण मनवले गेले पाहिजे. जो सरकार करील तेव्हा करील, पण आपण सर्वजणांनी, मराठा बहुजनांनी एकत्र येऊन आता मोठ्या जोमाने आपल्याला खऱ्या अर्थानं शाळेचा रस्ता दाखवणाऱ्या या महामानवांचा, महास्त्रियांचा जन्मदिवस, स्मृतिदिन हा शिक्षक दिन म्हणून आपण साजरा केला पाहिजे. आणि सोबतच राधाकृष्णनसारख्या चोरांची चोरी ही उघड करत राहिलं पाहिजे. एक कमेंट आलेली आहे, रोहित मेंद्रे, जय भारत, जय भारत. तर मित्रांनो, आजचं हे एफ बी लाईव्ह हे या राधाकृष्णाची चोरी उघडे करण्यासाठी होतं. आपण सर्वजण या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय भारत.